घरातून चॉकलेट घेण्यासाठी आपल्या आईसोबत बाहेर पडलेल्या एका 4 वर्षीय मुलाला भरधाव वेगात येणाऱ्या स्कूल बसने चिरडल्याची घटना बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चितेगाव पांगरा रोडवर घडली. या घटनेनंतर संतप्त जमावाने स्कूल बसची तोडफोड करून ती जाळली. मृत मुलाचे नाव शाहरुख पठाण असे आहे. या प्रकरणी चितेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 वर्षांचा शाहरुख त्याच्या आईसोबत दुकानात चॉकलेट आणण्यासाठी बाहेर पडला होता. पांगरा रोडने भरधाव वेगात आलेल्या अग्रसेन विद्या मंदिर शाळेच्या स्कूल बसने MH 15 AK 1446 Shahrukh आणि त्याच्या आईला जोराची धडक दिली. ही धडक एवढी जोराची होती की या धडकेत चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या आईला गंभीर दुखापत झाली. ही घटना बुधवारी 17 जानेवारी रोजी सायंकाळी 6च्या सुमारास घडली. घटनेनंतर तिथे जमलेल्या लोकांनी बसवर दगडफेक करून ती पेटवून दिली. घटनेची माहिती मिळताच चितेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी बस चालकाला जमावाच्या तावडीतून ताब्यात घेतले. अग्निशमन दलाला पाचारण करून बसची आग नियंत्रणात आणण्यात आली. चिमुकल्याचा बळी घेणाऱ्या या घटनेबाबत संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.